Disha Salian प्रकरणी आज पहिली सुनावणी पार पडणार आहे. सतीश सालियन यांच्या याचिकेवर आज ही सुनावणी पार पडणार आहे. मुंबई हायकोर्टामध्ये ही सुनावणी पार पडेल. Disha Salian संदर्भात आज ही महत्त्वाची सुनावणी आहे. दिशाची हत्या झाल्याचा याचिकेमधून सतीश सालियन म्हणजेच दिशाच्या वडिलांनी दावा केलेला होता. आदित्य ठाकरेंना आरोपी करण्याची याचिकेमधून मागणी केलेली होती आणि याच याचिकेवर आज पहिली सुनावणी पार पडणार आहे. त्यामुळे या सुनावणीकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. Disha Salian हिच्या वडिलांनी याचिका दाखल केलेली होती आणि या याचिकेमधून दिशा हिची हत्या झाल्याचा, खून झाल्याचा दावा त्यांनी केलेला होता आणि या संदर्भामध्ये आदित्य ठाकरेंना आरोपी करण्याची मागणी त्यांनी याचिकेमधून केलेली होती आणि याच याचिकेवर आज पहिली सुनावणी पार पडणार आहे. तर Disha Salian प्रकरणी आज पहिली सुनावणी पार पडणार आहे. सतीश सालियन यांच्या याचिकेवर ही सुनावणी होणार आहे. मुंबई हायकोर्टात ही सुनावणी पार पडेल. दिशाची हत्या झाल्याचा याचिकेमधून तिच्या वडिलांनी दावा केलेला होता आणि तसंच या याचिकेमध्ये त्यांनी आदित्य ठाकरेंना आरोपी करण्याची मागणी देखील केलेली होती. त्यामुळे आजच्या पहिल्या सुनावणीकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. संपूर्ण राज्याचं या सुनावणीकडे लक्ष असेल.